नमस्कार, मी नरेंद्र कुमार चव्हाण, मुलुख मालवणी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करतोय. आता तुम्ही म्हणताल ह्यो नेमकं हातात घेऊन उभ्या काय हा काय उभे काय ह्याना घेतलं ना हातात, तर एका म्हणतात टेटवा आणि एका दुसऱ्या नावान सुद्धा ओळखला जाता. या आमच्या भागात मालवणीत एका टेटवा म्हणतात. तर ही टेटवा आज बाजाराच्या दिवशी इलेली, तर मी माका टेटवा लय आवडतात म्हणून मी टेटवा घेतलं. ही बघा,
काही ठिकाणी याका खरशिंग पण म्हणतत.
त्यांच्याकडनं. आणि आमचे जे नातेवाईक होते त्यांना मी आधी फोन केलो की बाबा अशी अशी टॅटवा असत तुमका होई का. मग नातेवाईक आमच्या आता ते बऱ्यापैकी ही टॅटवाची भाजी किंवा टॅटवाची काय म्हणतात खारात घातलेली टॅटवा खाण्याची माहिती असलेली, त्यांना आवड असलेली, तर त्यांना मी नेऊन दिलेली. फुकट देऊक नाही, विकत दिले. जसे मी बाजारभावात घेतले तसे त्यांना नेऊन तसे दिले. कारण आपली माणसं असत त्यांना असला काहीतरी रानभाजी म्हणा किंवा असले आयुर्वेदिक जे असत ते आयुर्वेदिक त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. तो पहिलो फायदा म्हणजे काय, शुगरवर एक नंबर आहे. हे जर तुम्ही भाजी खाला त्याची तर ही त्याका थोडीशी तुरट लागता आणि तुरट असल्यामुळे त्याचा परिणाम जो असा तो शुगरवर थोडंसं कंट्रोल करण्यासाठी याचा उपयोग टॅटवाचा ह्या उपयोग केला जातो. त्यामुळे आयुर्वेदात याचा महत्त्व असा. त्याचबरोबर सध्या आता तापसार चालू होतली, त्या तापसारीच्या दिवसात ज्याका कोणाचा ताप इलेला असा त्याका ताप इल्यानंतर थोडासा तोंड अडूक होता, म्हणजे कडू कडू असा त्याका वाटतं आणि खाण्यासारख्या काय वाटत नाही. तर अशा माणसाने टॅटवाची ही शेंगेची भाजी करायची, ती भाजी खायची. नाहीतर मग ह्याचे बारीक बारीक तुकडे करून आपण जसे आवळे खारात टाकतो तशा प्रकारचं आवळं खारात टाकून जसं आपण खातो तसंच हे कापून बारीक तुकडे करायचे आणि खारात टाकून तो जर आपण जेवणाबरोबर खालो तर निश्चितपणे दोन घास तुमचे जास्त जातील. जेणे कोणी खाऊक नसतील त्यांनी एकदा घेऊन फक्त बाजारात असली टॅटवाच्या शेंग्या आणा. आता सध्याच्या दिवसात बाजार ज्या दिवशी आठवडा बाजार असतात त्या दिवशी आठवडा बाजाराच्या दिवशी ही टॅटवाच्या शेंग्या बऱ्याच बाजारात येतात, जराशे महाग आहेत. एकदा जर तुम्ही घेऊन बघलात तर पुढच्या टायमात किती जरी महाग असले तरी तुम्ही हे नक्कीचपणे घेऊन खातालाच, कारण आयुर्वेदात याचा फायदा असा म्हणा. तर दुसरे याचा फायदा म्हणजे काय की आपले जे आजार आहेत हे बरेचसे पोटापासून सुरुवात होतात, कारण पोट हे आपलं इंजिन असं आणि हैसर ह्या मिक्सर पोटातल्या मिक्सराक सगळा लागता तर आपल्या शरीरात पोचता. आणि ही टेटवाची भाजी म्हणा किंवा टेटवाचा जर आपण खारातली जर तुम्ही टेटवा जर खाला तर ह्याचो परिणाम तुमच्या शरीरावर होता, म्हणजे पोटावर होता. कारण पोट पाहिलं आहे टेटवाच्या भाजीन म्हणा किंवा टेटवानी पोट तुमचा साफ होता, कारण सगळ्या आजाराचा मूळ असता, बऱ्याचशा आजारांचा मूळ असता ह्या पोट असता. आणि पोट जर तुमचा साफ असला म्हणजे तुमचं मिक्सर किंवा इंजिन जर साफ असाल तर पुढची सगळी चक्रा व्यवस्थितरित्या चालू शकतात. त्यामुळे आयुर्वेदात याचे अजून बरेचसे फायदे असतात, ते तुम्ही गुगलवर जर सर्च केला तर तुमका दिसू शकते किंवा अधिक माहिती कळा. त्याचो आयुर्वेदाच्या दृष्टीने टेटवांचो वेगळं जे काय फायदे असतात त्याचो अधिक व्हिडिओ सांगतो, सविस्तर आयुर्वेदाच्या दृष्टीनं उपयोगी पडणारा व्हिडिओ तुमका मी अधिक माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. पण तोपर्यंत ही जी मी टॅटवा आणलेली आहे त्याचा टॅटवाचं मी नेमकं काय करतो ह्याचा व्हिडिओ तुमका मी थोड्याच वेळात दाखवतो. हे आता पहिले असत ही थोडीशी याच्यावर जवळसून जरा जर तुम्ही बघितलात हे बघा, तर ह्याच्यावर थोडी थोडी अशा पद्धतीचा म्हणजे बाकीचा ह्या दुसरा काय नाही, ह्याचोच एक भाग असा तो फक्त काय ह्या धुतल्यानंतर ह्या धुतल्यानंतर व्यवस्थित आपण जाता. ह्या थोडासा ब्रश आपण दात घासूचा ब्रश वापरतो, त्या दात घासूच्या ब्रशान जर ह्या धुतला असा तर ह्या सगळा जाणार असा. तसा आता पहिल्यांदा मी ह्या इले धुवून घेतले सगळा, हे साफ करतले आणि मग त्याचे बारीक बारीक तुकडे करतले आणि बारीक बारीक तुकडे करून नंतर मी ते खारात घालतले. आता जसे तुम्ही आवळे खारात घालता तसेच हे देखील आपण खारात घालूचे असत. तर ह्या टॅटवाची पहिल्यांदा खारात घालतात तो व्हिडिओ मी तुमका दाखवतले. त्याच्याच बरोबर ह्याची भाजी पण करतात. आता ह्याची भाजी कशी करतात तो व्हिडिओ जर तुमका बघूचो असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.
बघा मी आता ती टेटवा पहिली सोलून घेतलं. ही असे तुमका पावडर दिसता, ही पावडर बाहेरची नसता, तर ही जी पावडर हा ही झाडावरची टॅटवावरचीच पावडर असता. आता ही धुवून घेवची असत. मी सर कपडे धुवचा ब्रश असता त्या ब्रश आणलंय आणि ह्या कपडे धुवच्या ब्रशान मी ता धुवून घेतोय. मी आणलंय नवीन आहे. तर चांगल्या पद्धतीने ही जी पावडर त्याच्यावर जी चिकटलेली असता, नैसर्गिकरित्या असलेली पावडर असता, ती पावडर आपण याच्यावरसून धुवून अशी काढून टाकूच्या, जेणेकरून ती साफ स्वच्छ होईल. तुम्ही दात घासूचा जो ब्रश असता त्या दात घासूच्या ब्रशान जरी धुतलास तरी चालात, पण ती पावडर जी असता ती पावडर त्याच्यावरची जावक एवढाच फक्त, नाही तर हातान जरी नुसती धुतलात तरी चालात, फक्त काय थोडीशी पावडर राहतली म्हणून मी हा ब्रश घेतलाय. लय जोरात घासूचा नाही का, लय जोरात घासला तर वरची साल जी असा ती साल निघान जायत, त्यामुळे आपण फक्त वरचेवर ही धुवून घेऊची असा. तुम्ही पण ही धुवून घेऊची असत, धुवून घ्यायची आणि नंतर मग पुढची काय प्रोसिजर हा पुढे नेमकं काय करूचं आता तुमका मी दाखवतलोच. पण आधी पहिली जरा स्वच्छ धुवून घेतोय, कारण ती खारात घालतलो आपण, ती कशी घालतलो काय घालतलो त्या दाखवते तुमका. पण तोपर्यंत व्हिडिओ जर अजून माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. बघा या अशा पद्धतीने सर ही टेटवा जी असत ती टेटवा मी चांगल्या पद्धतीने वरची पावडर काढून टाकलेली असा. आता चांगली दिसतात बघा कशी.
चांगली स्वच्छ झालेली असतात. आता याची जी पावडर वरची होती ती पावडरसुद्धा आता मी तुमका पाण्यात कशी वर इलेली आणि तरंगता ती तुमका दाखवतोय बघा. ती बघा, तर ही त्याच्यावर होती ती पावडर आपण म्हणजे त्याच्यावर जी मळ किंवा पावडर जी होती ती पावडर आपण या ठिकाणी घेतलेली आहे आणि ती धुवून टाकलेली असत. तर आता आपण टेटवा कापूक सुरुवात करूची असा. आता हे बघा, हे सर मी सुरी लावल्यानंतर जरा कडक लागली होती. ही बघा, सहज सुरी जर त्याच्यातनं जर ह्या टॅटवातनं जर खाली जात असत तर ती कोवळी असं समजायची. ही बघा, आता सहज दाबल्यानंतर सहज खाली गेली सुरी, म्हणजे ह्या सर घेऊक हरकत नाही. अशा पद्धतीने हा टेटू बारीक बारीक असे करून घ्यायची. जेवढे साईजचे आपल्या फोडये होय असतील तेवढ्या साईजचे आपण फोडे करायचे. जसे आवळ्याची साईज होई असत तर आवळ्याची साईज, तुमका ज्या पद्धतीचे फोडये होय असतील त्या पद्धतीचे बारीक बारीक तुम्ही फोडये करा. तसेच या दुसरा टेटू मी कापू घेतले बघा, असं जरा कडक लागला. आता बघा, बारीक सहज कापू शकला आहे बघा मी. तर अशा पद्धतीने ज्या ठिकाणी मऊ असतात, कोवळा असतात त्या ठिकाणी आपला सरसर सरसर असं कापत जायचं असा. ह्या टेटू बघा जरा कडक लागता, दाखवते तुमका नेमक्या काय प्रकार असता तो. हे बघा, हयसर एका शिगरा इलेले दिसतात ना, म्हणजे ह्या जून असा. अजून बघा, अजून त्याच्या पुढे तो अजून थोडासा असा. हे बघा, आतमधनं ही नर जे असत हे नर जरा आपल्या कडक दिसत असतील तर आपण समजायचं आता की जुना. हे बघा, आता मी पटपट या ठिकाणी पुढचे कापू शकतोय, ही कारण ह्यो भाग जो असा ह्यो कोवळो असा.
तर अशा पद्धतीने ही टॅटवा जी असत ही टॅटवा आता कापून होईतलेली असत. जर तुम्ही व्हिडिओ अजून बघत असाल तर व्हिडिओ पुढे पण बघा, पुढे मी नेमक्या काय करते आता बघा आणि व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता अशा प्रकारची तुमका काचेची बरणी असत तर काचेची बरणी घेवची असा, नाहीतर प्लास्टिकची असली बरणी घेतलात तरी चालत. त्याच्यात थोडासा पाणी जे असा आता थोडासा पाणी भरून घ्या. जवळजवळ अर्ध्या भागान तरी बरणीमध्ये पाणी अर्ध्यापेक्षा कमी बरणीतनं पाणी भरून घ्या जरा घेवचा. त्याच्यात आपण खारात टाकूसाठी आता मीठ जे असा आता मीठ टाकूचा असा, मीठ मात्र प्रमाणात टाका, नाही तर जास्त खारट होतीत, त्यामुळे प्रमाणात थोडासा आपण मीठ टाकूचा असा. ही जवळजवळ 5 किलोची बरणी असा ही. त्या 5 किलोच्या बरणीत अर्ध्यापेक्षा कमी पाणी घेतलेलं असा आणि त्यात मीठ टाकलेलं असा. आणि मी आता सर जी टेटवाचे आता जे फोडे केले ते टेटवाचे केलेले फोडे मी याच्यात टाकतोय. तुम्ही पण अशा पद्धतीने हे टाकू शकतात किंवा दुसरी पद्धतसुद्धा असा. खारात टाकूची, ही आपली माझी पद्धत. तर अशा पद्धतीनं आता बरणी जी असा ती बरणी भरत इलेली असा. ज्यांका कोणाक टेटवा होई असतीत त्यांनी असा आता नंबर मी देते, त्या नंबरवर लवकर फोन जर केलास तर मी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करीन, कारण टॅटवा ही सध्याच्या दिवसामध्येच मिळतात. आणखी 15-20 दिवसांनी जर फोन केलास तर मात्र मिळायची नाही. तर अशा पद्धतीने बरणी पूर्णपणे 5 किलोची बरणी पूर्णपणे भरलेली असा ही टॅटवानी. आता मी ती बंद केलं आहे आणि 8 दिवसांनी, तर 8 दिवसांनी बघितल्यानंतर ही टॅटवा जी असत ही टॅटवा आता पूर्णपणे खाण्यासाठी तयार झालेली असत. ही टॅटवा चमचान काढून, हात घालून काढायची नाही, चमचान काढून धुवून घ्यायची आणि जेवणाबरोबर 1-2 टॅटवा, फक्त 1-2 फोडिये जे असत, जसं आवळं आपण खातो तसे 1 ते 2 फोडिये या ठिकाणी आपण ते खावचे असत. जर पाणी ह्या जास्त खराब झाल्यासारख्या जर वाटला तर तुम्ही त्या पाणी बदलू शकतास. म्हणजे ह्या पाणी त्यातला काढून टाकायचा, त्यात नवीन पाणी टाकायचा, थोडासा मीठ टाकायचा आणि ही टॅटवा त्याच्यात पुन्हा एकदा तशीच ठेवून द्यायची. टॅटवांचं हे व्हिडिओ, खारातल्या टॅटवांचं हे जर व्हिडिओ आवडला असाल तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. त्याचबरोबर जर कोणाक टॅटवा होई असतील तर ह्याच आठवड्याभरात माका पुढे दिलेल्या नंबरवर फोन करून जर सांगितलात तर तुमका उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करीन. परंतु टॅटवाची किंमत ही तुमचं अंतर किती ह्या माझ्या ठिकाणापासून त्याच्यावर अवलंबून रावली. पुन्हा एकदा धन्यवाद.